Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
चैतन्य आयुर्वेदम वेलनेस थेरपी सेंटरचे कर्जतमध्ये भव्य उद्घाटन. कर्जत दहिवली येथील ललानी रेसिडेन्सी येथे चैतन्य आयुर्वेदम wellness full body relax therapy सेंटरचे भव्य उद्घाटन नुकतेच सामाजिक कार्यकर्ते सुदामदादा पवाळी यांच्या हस्ते करण्यात आले. हे केंद्र अनंता देवघरे यांचे स्वप्न असून नागरिकांच्या मानसिक शांतता आणि शारीरिक तणावमुक्तीसाठी आधुनिक पद्धतीने सेवा देण्याचा त्यांचा मानस आहे. या सेंटरच्या माध्यमातून धकाधकीच्या जीवनात होणारा शारीरिक आणि मानसिक ताण कमी करून नागरिकांना मनशांती आणि संपूर्ण विश्रांती देण्याचा उद्देश आहे. यासाठी येथे अत्याधुनिक मशिनरीच्या साह्याने संपूर्ण शरीरासाठी विविध मसाज सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. डोकेदुखी, मानदुखी, पाय व गुडघेदुखी, मणक्याचे विकार आदींसाठी अत्यंत उपयुक्त थेरपी येथे केली जाणार आहे. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वतंत्र थेरपी सुविधा असून प्रशिक्षित तज्ज्ञांकडून सेवा दिली जाणार असून शंभर टक्के आराम देणारी मालिश यामध्ये केली जाणार आहे. या उद्घाटन प्रसंगी संध्याताई पवाली, ॲडव्होकेट शरद सावंत, यशवंत लोते, ज्ञानेश्वर पडवल, अर्जुन तुपे, राजाभाऊ उपाध्ये यांच्यासह अनेक मान्यवर, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरामदायक आणि तणावमुक्त जीवनासाठी चैतन्य आयुर्वेदमला एकदा अवश्य भेट द्या.